अहिरेश्वर शैक्षणिक संकुल, लखमापूर येथील अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल इंजिनियर कॉलेज, लखमापूर येथे मोठ्या उत्साहात रक्षाबंधन साजरे केले गेले. याप्रसंगी विद्यार्थिनींनी शालेय विद्यार्थी, स्कूल बस चालक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासोबत लखमापूर गावातील विविध आर्थिक व शैक्षणिक केंद्रात जाऊन कर्मचारी वर्गाला राखी बांधत ऋण व्यक्त केले. लखमापूर येथील बँक ऑफ महाराष्ट्र व बँक ऑफ बडोदा ग्राहक सेवा केंद्र येथे जाऊन कर्मचारी बांधवांना राख्या बांधल्या. सणासुदीच्या काळात देखील आपल्या कर्तव्यात कसूर न करता आपले काम प्रामाणिकपणे करणाऱ्या कर्मचाऱ्यांना राखी बांधत विद्यार्थिनींनी त्यांच्याप्रती ऋण व्यक्त केले. शालेय परिसरात संस्थेद्वारे लावलेल्या एकूण 3000 छोट्या मोठ्या झाडांमुळे परिसराचे वातावरण शुद्ध व प्रसन्न असते. या वृक्षांप्रती आपले ऋण व्यक्त करण्यासाठी शालेय विद्यार्थिनींनी झाडांना राख्या बांधत पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. दैनंदिन शिक्षणासाठी शाळेद्वारे एकूण 25 स्कूल बस कार्यरत असून सर्व कर्मचारी विद्यार्थ्यांना जबाबदारीने सुरक्षित शाळेत ने आण करतात. त्यांच्याप्रती आपले आभार व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून शालेय विद्यार्थ्यांनी सर्व बस चालक, वाहक व शिक्षकेतर कर्मचारी यांना देखील राख्या बांधल्या. शालेय सांस्कृतिक दालनामध्ये विद्यार्थिनींनी शालेय विद्यार्थ्यांचे औक्षण करत रक्षाबंधन साजरे केले. याप्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत रमेश अहिरे यांनी पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व विशद करत येणाऱ्या प्रत्येक सण पर्यावरणीय दृष्टिकोनातून साजरा करण्याचा मोलाचा संदेश दिला. कार्यक्रमासाठी संस्थेचे मार्गदर्शक रमेश अहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे, उपप्राचार्य सोनल हरपळे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय सांस्कृतिक विभाग, वाहतूक विभाग यांनी परिश्रम घेतले.